मंडळी, आजकाल सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी लोक काहीही करायला तयार होतात. व्ह्यूज, लाईक्स आणि फॉलोअरच्या या स्पर्धेत अनेकदा जीवघेणे स्टंट हे केले जातात. पण याच स्टंटमुळे कोणाचा जीव धोक्यात येत असेल तर त्याला प्रसिद्धी म्हणायची की निष्काळजीपणा, असाच एक प्रश्न सध्या उपस्थित झाला. इंदापूर तालुक्यातील भिगवण येथील एका रील स्टारच्या नव्या कोऱ्या फॉर्च्युनरचा अपघात आणि त्यानंतर समोर आलेली धक्कादायक माहिती. हा अपघात फक्त एक दुर्दैवी घटना आहे की प्रसिद्धीच्या हव्यासापोटी जाणीवपूर्वक केलेला स्टंट? चला तर मग ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune Prime News. हा थरारक अपघात पुणे सोलापूर महामार्गावरील इंदापूर तालुक्यातील भिगवण जवळ घडला. या अपघातात मुख्य नायक होता तो इंदापूरच्या भिगवण गावातील रील स्टार प्रतीक शिंदे. प्रतीकने नुकतीच एक टोयोटा फॉर्च्युनर गाडी घेतली होती आणि या गाडीचा तो सोशल मीडियावर जोरदार गाजावाजा करत होता. पण हीच गाडी त्याच्यासाठी अडचणीची ठरली. प्रतीक शिंदे आपली फॉर्च्युनर गाडी घेऊन जात असताना मदनवाडी येथील ऑस्करवाडी मिसळ हॉटेल समोर त्याने एका हुंडाई क्रेटा कारला मागून जोरदार धडक दिली. या धडकेचा वेग इतका जास्त होता की ती क्रेटा कार पुढे असलेल्या मारुती वेगनरला जाऊन आदळली आणि काही क्षणातच एका अपघातात तीन वाहनांचं मोठं नुकसान झालं. हा अपघात भिगवण जवळ घडला आणि अवघ्या काही तासातच सोशल मीडियावर त्याची जोरदार चर्चा सुरू झाली. एका रील स्टारने नुकतीच एक नवीन फॉर्च्युनर घेतली होती आणि ही गाडी घेतली हे दाखवण्यासाठी त्याने सोशल मीडियावर बरीच स्टंटबाजी देखील केली. पण याच प्रसिद्धीच्या नादात गाडीचा अपघात झाला. आता हा अपघात फक्त निष्काळजीपणामुळे झाला की यामागे काहीतरी वेगळं कारण आहे असा प्रश्न आता अनेकांना पडलाय. अपघातानंतर अवघ्या दोनच दिवसात या रील स्टारने पंधरा दिवसात गाडी पुन्हा रस्त्यावर आणीन अशी गर्विष्ठ घोषणा केली. त्याचे जुने रील पाहिले तर त्यात बेफाम वेगाने गाडी चालवणे, धोकादायक स्टंट करणे आणि रस्त्यावर दादागिरी करणे हे स्पष्टपणे दिसून येते. प्रश्न हा आहे की हा बेतालपणा दुसऱ्याच्या जीवावर बेतू शकते हे त्याला माहित नाही का? एका सामान्य माणसाच्या गाडीचा वेग मर्यादेपेक्षा थोडा जास्त झाला तरी लगेच पोलीस त्याला दंड ठोठावतात. मग हा रील स्टार महामार्गावर असे जीवघेणे स्टंट करत असताना पोलीस आणि प्रशासनाचे हात का बांधले गेले आहेत? कोणाचा दबाव आहे की कायदाच अशा व्यक्तींसमोर हातबल झाला आहे, असा संशय आता अधिकच वाढला आहे. ही पहिलीच वेळ नाहीये जेव्हा या रील स्टारचं नाव अपघाताशी जोडलं गेलं आहे. दोन वर्षापूर्वी दुसऱ्या एका जिल्ह्यात त्याच्या गाडीखाली एका सत्तावीस वर्षीय तरुणाचा बळी गेला होता. तर लोणावळ्यातही त्याच्या निष्काळजीपणामुळे एक गंभीर अपघात झाल्याची देखील चर्चा आहे.
तरीही अशा अपघातांचा इतिहास असलेल्या व्यक्तीला खुलेआम गाड्यांचे शो ऑफ करण्याची मुभा का दिली जाते? आज सर्वसामान्य लोकांच्या मनात एकच प्रश्न आहे की या निष्काळजीपणामुळे जर एखाद्या कुटुंबातील कर्ता पुरुष गेला तर त्याच्या डोळ्यातील पाणी कोण पुसणार? फक्त प्रसिद्धीसाठी केलेला हा अट्टहास एखाद्या कुटुंबाचा आधार हिरावून घेण्याइतका गंभीर आहे. कायद्याचा सैलपणा आणि सहज मिळणारा जामीन यामुळे अशा बेताल लोकांना जास्त बळ मिळत आहे. आतापर्यंत त्याच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही म्हणून त्याचा अहंकार हा अधिकच वाढत चालला. पण आता जनतेच्या मनात प्रश्न आहे की प्रसिद्धीच्या नशेत वेगाने धावणाऱ्या या रील स्टारला कायद्याचा खरा चाबूक कधी बसणार? मंडळी, हा फक्त एका अपघाताचा विषय नाहीये, तर सोशल मीडियावरील रिस्की स्टंट आणि त्यातून निर्माण होणाऱ्या सामाजिक धोक्याचा विषय. व्ह्यूज आणि लाईकसाठी कोणाचा जीव धोक्यात घालणं कितपत योग्य आहे? यावर कायदा कधी कठोर पावलं उचलणार? तुम्हाला काय वाटतं? अशा निष्काळजीपणावर वेळीच कारवाई झाली पाहिजे का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हा पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.